नमस्कार मित्रांनो, असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी भारत सरकारने E Shram Card Pension Yojana सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत ई श्रम कार्ड लाभार्थ्यांना वार्षिक म्हणजेच वर्षाला छत्तीस हजार रुपये पेन्शन दिले जाईल. E Shram Card Pension Yojana विशेष असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांसाठी तयार करण्यात आलेली आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अर्जाची प्रक्रिया, का फायदे, वैशिष्ट्ये, पात्रता, ई श्रम कार्ड पेन्शन योजनेशी संबंधित कागदपत्रे याबद्दलची सविस्तर माहिती देणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर ई श्रम कार्ड पेन्शन योजना दोन हजार चोवीसची संपूर्ण माहिती बघू. देशातील सर्व ई श्रम कार्डधारकांच्या सामाजिक आणि आर्थिक विकासासाठी केंद्र सरकारने ई श्रम कार्ड पेन्शन योजना सुरू केलेली आहे. या योजनेद्वारे असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांना विशिष्ट वयानंतर पेन्शन दिले जाईल. ई श्रम कार्ड पेन्शन योजनेअंतर्गत ई श्रम कार्डधारकांना वयाची साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर दर महिन्याला तीन हजार रुपये पेन्शन दिले जाईल. म्हणजेच दरवर्षी असे छत्तीस हजार रुपये पेन्शनची रक्कम दिली जाईल. तर हे पेन्शन तुम्हाला मोफत मिळणार नाही, यासाठी तुम्हाला वयानुसार दर महिन्याला योगदान द्यावे लागणार आहे. त्यानंतर वयाची साठ वर्ष पूर्ण झाल्यावर दर महिन्याला तुम्हाला तीन हजार रुपये पेन्शन दिली जाईल, ज्यासाठी तुम्हाला पी एम श्रम योगी मानधन योजनेअंतर्गत स्वतःची नोंदणी करावी लागेल. ही नो ही योजना कामगाराचा सामाजिक आणि आर्थिक विकास सुनिश्चित करेल आणि त्याचे जीवनमान सुधारेल आणि विकसित करेल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी online आणि ऑफलाईन दोन्ही प्रकारे तुम्ही अर्ज करू शकता. तर मित्रांनो, ई श्रम कार्ड योजनेची योजनेची वैशिष्ट्ये बघू मित्रांनो. ई श्रम कार्ड पेन्शन योजनेचे व्यापक उद्दिष्ट देशभरातील सर्व का श्रम कार्ड कार्डधारकांना ते त्यांचा लाभ पोहोचवणे व त्याच्या सामाजिक आणि आर्थिक प्रगतीला चालना देणे आणि उज्ज्वल भविष्य सुनिश्चित करणे हा आहे. या योजनेत नोंदवणी नावनोंद नावनोंदणी केलेल्या सहभागींना वयाची साठ वर्षे पूर्ण झाल्यानंतर तीन हजाराची निश्चित मासिक पेन्शन मिळेल, जे त्यांना त्यांच्या सेवानिवृत्तीच्या काळात उत्पन्नाचा एक विश्वासार्ह स्रोत प्रदान करेल. या योजनेद्वारे पात्र प्राप्तकर्त्यांना छत्तीस हजार ते एकूण वार्षिक आर्थिक सहाय्य मिळेल, ज्यामुळे शाश्वत वाढ सुलभ होईल आणि आर्थिक सु सुरक्षिततेची भावना निर्माण होईल. ही योजना सहभागासाठी उज्ज्वल भविष्या भविष्याचा मार्ग मोकळा करण्यासाठी तयार करण्यात आलेली आहे, ज्यामुळे केवळ आर्थिक स्थिरताच नाही तर खात्री आणि मन शांतीची भावना देखील मिळते. शिवाय ई श्रम कार्ड पेन्शन योजना सहभागी होऊन व्यक्ती खात्री बाळगू बाळगू शकतात की त्याची सामाजिक आर्थिक प्रगती आणि एकूणच कल्याण त्या यांना प्राधान्य दिले जाईल, ज्यामुळे सर्व सहभागीचा सर्वांगीण विकास आणि जीवनाचा दर्जा चांगला होईल. तर ई श्रम कार्ड पेन्शन योजनेचे फायदे बघू मित्रांनो. ई श्रम कार्ड पे पेन्शन योजनेचे लाभ देशातील सर्व ई श्रम धारकांना कार्डधारकांना दिला जातो, जेणेकरून त्यांच्या सामाजिक आर्थिक स्थिती सुधारली जाऊ शकते. ई श्रम कार्ड पेन्शन योजनेअंतर्गत ई श्रम कार्ड धारकांना वयाची साठ वर्ष पूर्ण केल्यानंतर दर महिन्याला तीन हजार रुपये पेन्शन रक्कम दिली जाईल. सरकारने दिलेली पेन्शनची रक्कम थेट लाभार्थी बँक लाभार्थ्याच्या बँक खात्यात पाठवली जाईल. या योजनेद्वारे कामगारांना पेन्शनच्या स्वरूपात दरवर्षी छत्तीस हजार रुपयाच्या आर्थिक मदतीचा लाभ दिला जाईल. पी एम श्रम यो योगी मानधन योजनेअंतर्गत स्वतःची नोंदणी करणाऱ्या कोणत्याही योजनेचा लाभ फक्त त्या श्रमिक कार्डधारकांनाच मिळेल. या योजनेचा लाभ घेऊन कामगारांचे जीवनमान सुधारेल. ही योजना कामगारांसाठी उज्ज्वल भवि भविष्य निर्माण करेल, ज्यामुळे त्यांचा शाश्वत विकास सुनिश्चित होईल. तर ई श्रम कार्ड पेन्शन योजना दोन हजार चोवीससाठी तुम तुमच्यासाठी काय पात्रता आहे ती बघू. या योजनेसाठी पात्र होण्यासाठी व्यक्ती संघटित क्षेत्रात कार्यरत असणे आवश्यक आहे. नोंदणीसाठी पात्र होण्यासाठी अर्जदार हा अठरा ते चाळीस वर्ष वया वयोगटातील असणे गरजेचं आहे. योजनेसाठी पात्र होण्यासाठी अर्जदाराचे मासिक उत्पन्न म्हणजेच महिन्याला उत्पन्न पंधरा हजारपेक्षा जास्त नसावे याची खात्री करून कमी उत्पन्न असलेल्या लोकांना या कार्यक्रमाचा लाभ घेता येईल. तर ई श्रम कार्ड पेन्शन योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्र बघू. तर एक आहे पॅन कार्ड, दोन आहे मोबाईल नंबर, तीन आहे पासपोर्ट साईज आकाराचा फोटो, नंबर चार आहे ई श्रम कार्ड अर्जदारा, नंबर पाच आहे अर्जदार मजूर किंवा कामगार याचे आधार कार्ड असणे गरजेचं आहे. नंबर सहा आहे बँक खात्याचे पासबुक तुमचा आधार कार्डशी लिंक केलेले असणे गरजेचं आहे इत्यादी हे तुम्हाला कागदपत्रे लागतील. तर ई श्रम कार्ड पेन्शन योजना दोन हजार चोवीस अंतर्गत ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ऑनलाईन प्रकारे अर्ज करू शकता. धन्यवाद.